पाकिस्ताननं सध्या भारताच्या आक्रमक आणि कठोर भूमिकेमुळे धास्ती घेतली आहे. युद्धाची खुमखुमी असलेल्या पाकिस्ताननं आता सीमेलगतची गावं रिकामी केली आहेत. सर्व हॉस्पिटल्सना सज्जतेचे आदेश देण्यात आलेत. पाकिस्तान घाबरलाय की मग मसूद अझहरच्या दर्पोक्तीमुळे भारताबरोबर युद्धाची तयारी पाकिस्ताननं सुरू केली आहे, हा प्रश्न देखील निर्माण होतो. पाकिस्तानच्या नागरिकांना नया पाकिस्तान असं स्वप्न दाखवून इम्रान खान सत्तेत आले, पण सत्तेत आल्यानंतर त्यांनी देखील आधीच्याच नेत्यांप्रमाणे जुना पाकिस्तान निर्माण करायला सुरुवात केली आहे. युद्धज्वर वाढवणं आणि भारताचा द्वेष करणं ही पाकिस्तानच्या नेत्यांची आधीपासूनचीच नीती आहे.
पाकिस्तानमध्ये माजली प्रचंड खळबळ. सर्व हॉस्पिटल्सना दिले सतर्कतेचे आदेश. वैद्यकीय मदतीच्या तयारीचे आदेश. सीमेलगतची गावं केली रिकामी. पाकिस्तान असं का करतोय? पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर भारत प्रत्युत्तर देत कारवाई करेल या भीतीनं पाकिस्ताननं युद्धाची पूर्वतयारी करण्यास सुरुवात केली. पाकिस्तानने नियंत्रण रेषेवर लॉन्चपॅडवरील सर्व दहशतवाद्यांना तेथून हटवलंय. पीओके सरकारनं लोकांना सुरक्षित रस्त्याचा वापर करण्याचं आवाहन केलंय. यासोबतच कोणत्याही कारणाशिवाय नियंत्रण रेषेजवळ जाऊ नये, रात्रीच्या वेळी गरज नसल्यास लाईट लावू नये असं निर्देश देण्यात आले. जैश ए मोहम्मद दहशतवादी संघटनेचा म्होरक्या मसूद अझहरनं पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांना कोणत्याही परिस्थितीत भारताच्या दबावात येऊ नका असं सांगितलं असून यानंतरच पाकिस्ताननं युद्धाची तयारी सुरू केल्याचं दिसतंय. दोन कागदपत्रांच्या आधारे पाकिस्तान युद्धाची तयारी करत असल्याच्या वृत्ताला दुजोरा मिळतोय. यामधील एक बलुचिस्तान येथील पाकिस्तान लष्कर तळावरील आहे. यासोबतच पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये स्थानिक प्रशासनाला एक नोटीस पाठवण्यात आली आहे. या नोटीसवरून पाकिस्तान भारताशी युद्धाची तयारी करत असल्याचं स्पष्ट होत आहे. क्वेट्टा कॅन्टोन्मेंट स्थित पाकिस्तानी लष्कराच्या हेडक्वार्टर्स क्वेट्टा लॉजिस्टिक्स एरियाकडनं 20 जानेवारी रोजी जिलानी हॉस्पिटलला एक पत्र पाठवण्यात आलं. या पत्रात भारताशी युद्ध होण्याची शक्यता लक्षात घेत त्यानुसार वैद्यकीय मदतीसाठी सर्व तयारी करण्यास सांगण्यात आलंय. पूर्व फ्रंटवर आणीबाणी युद्ध परिस्थितीत क्वेट्टा लॉजिस्टिक परिसरात सिंध आणि पंजाबमधील सिव्हिल किंवा लष्कर रुग्णालयातनं जखमी जवानांना आणलं जाऊ शकतं. प्राथमिक उपचारानंतर या जवानांना बलुचिस्तान येथील सिव्हिल रुग्णालयात शिफ्ट करण्याची योजना आहे, असं HQLAचे फोर्स कमांडर एशिया नाज यांनी जिलानी रुग्णालयाच्या अब्दुल मलिक यांना लिहिलेल्या पत्रात लिहिलंय. यामध्ये असंही सांगण्यात आलंय की लॉजिस्टिक परिसरात मोठ्या प्रमाणात वैद्यकीय मदत मिळावी यासाठी योजना आखण्यात आली असून यामध्ये राज्यातील सर्व लष्कर आणि सिव्हिल रुग्णालयांचा समावेश आहे.
लष्करी हॉस्पिटल्सच्या बेडची संख्या वाढवण्यास सांगण्यात आली असून सिव्हिल रुग्णालयांमध्ये जवानांसाठी 25% बेड आरक्षित ठेवण्यास सांगण्यात आले.
पाकिस्तानने हॉस्पिटलांना सज्जतेच्या सूचना दिलेल्या आहेत. लष्करांच्या हालचालीमध्ये वाढ झालेली दिसतीये. यातून आम्ही डगमगलो नाहीत हा बनाव दाखवण्याचा प्रयत्न स्पष्ट दिसतोय.
गुरुवारी पाकिस्तान व्याप्त काश्मीर सरकारनं नीलम, जेहलूम, रावलकोट, हवेली, कोटली आणि भिंबर येथील स्थानिक प्रशासनाला पत्र पाठवत भारतीय लष्कर गोळीबार करू शकतो, त्यामुळे त्याप्रमाणे तयारी करण्यास सांगितलं. एकंदरीतच भारताच्या आक्रमक पावित्र्यानं पाकिस्तान धास्तावलाय. त्यामुळे पाकिस्तान बॅकफूटवर गेला असून बचावाची तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. Bureau report, TV9 Marathi.
पाकिस्तानमध्ये आर्मी किंवा मग दहशतवादी यांचा पाठिंबा असल्याशिवाय सत्तेत येता येत नाही आणि इम्रान खान यांच्या पाठीशी तर आर्मी आणि दहशतवादी दोघेही आहेत आणि त्यामुळे आता इम्रान खान यांचे हात बांधले गेले. आर्मीमुळे त्यांना युद्धाची भाषा करावी लागते, तर पुरावे असून सुद्धा इम्रान खान दहशतवादी संघटनांवर कारवाई करू शकत नाही. जगभरातून कारवाईसाठी दबाव वाढतोय, त्यामुळे पाकिस्तान कारवाईचं नाटक करते पण कठोर कारवाई करत नाही. दहशतवाद ही जगातील सगळ्यात मोठी समस्या आहे, पण पाकिस्तानात ते सत्तेत येण्यासाठीचं एक साधन आहे.
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।
Jaish ए मोहम्मदचं पाकिस्तानात हेडक्वार्टर, पाकिस्तानातल्या बहावलपूरमध्ये हेडक्वार्टर. पाकिस्तानला अजून कोणता पुरावा हवा? पाकिस्तानला अजून किती पुराव्यांची गरज? इम्रान खानची जैशवर मेहर नजर कशासाठी? जैश ए मोहम्मदचा म्होरक्या अतिरेकी मसूद अझहर हा नेहमीच भारताच्या विरोधात जहाल वक्तव्य करत असतो. पाकिस्तानात त्याच्या मोठ्या रॅली होतात, त्या रॅलीत त्याची अतिरेकी वक्तव्य होत असतात. जाहीर भाषणांमध्ये तो भारताच्या विरोधात करत असलेली वक्तव्य जगानं ऐकली आहेत. हे तर जुनं झालं, पण पुलवामात आत्मघाती हल्ला करणारा आदिल दार हा सुद्धा जैश ए मोहम्मदचा दहशतवादी आहे.
आणि ज्या पद्धतीने आपण दाखवून दिलं आहे की आपण आपले जे लढाऊ विमान आहे, सुखोय असेल, मिराग असेल, जगवार असेल, यांच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीचे प्रेसिजन अटॅक करू शकतो हे जेव्हा पाकिस्तानला कळालेलं आहे, त्याच वेळेला पाकिस्तानच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. आणि भारत एक दिवशी दर दिवशी ज्या ज्या पद्धतीचे निर्णय घेतो आहे त्या निर्णयामुळे प्रतिदिवशी पाकिस्तानच्या अडचणींमध्ये वाढ होत असल्यामुळे पाकिस्तान हा निश्चितपणे घाबरलेला आहे. तो भारताच्या एकूणच पाकिस्तानला कोंडीत पकडण्याच्या धोरणांमुळे.
संसदेवर झालेला हल्ला, पठाणकोटमधला हल्ला, उरीतला हल्ला आणि पुलवामातला हल्ला हा जैश ए मोहम्मदनं घडवला. जैशच्या दहशतवाद्यांनी याची जबाबदारी घेतली, पण हे इम्रान खान यांना दिसत नाही, कारण पाकिस्तानात जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचं मोठं दहशतवादी संघटन आहे. त्याच्या विरोधात ब्र काढण्याची हिंमत इम्रान खान यांच्यात नाही. काँग्रेसचे रणदीप सुरजेवाला यांनीही ट्विट करून पाकिस्तान जैश ए मोहम्मदची भाषा बोलत असल्याचा टोला लगावला होता. पाकिस्तानात सैन्य किंवा दहशतवादी यांच्या पाठिंबा असल्याशिवाय सत्तेत येता येत नाही. इम्रान खान यांना तर सैन्य आणि दहशतवादी या दोघांचाही पाठिंबा आहे, त्यामुळेच इम्रान खान यांचे हात बांधले गेले.
हे निश्चित आहे, इम्रान खान हे पाकिस्तानच्या जनतेचं प्रतिनिधित्व करत नाहीयेत. इम्रान खान हे लष्कराचं प्रतिनिधित्व करता आहेत. इम्रान खान हे लष्कराने त्या पंतप्रधानांच्या जागेवरती बसवलेलं एक पपेट आहे, हे प्रथम आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि पाकिस्तानचं लष्कर आणि पाकिस्तानची गुप्तहेर संघटना ISI यांच्या आशीर्वादानेच जैश ए मोहम्मद असेल, लष्कर ए तय्यबा असेल, हिजबुल मुजाहिदीन असेल, यासारख्या संघटना या पाकिस्तानच्या भूमीवरती सक्रिय आहेत आणि त्या भारतामध्ये दहशतवादी हिंसाचार पसरवत आहेत.
जगभरातल्या दहशतवादी संघटनांना पाकिस्तानात आसरा मिळालेला आहे. अमेरिकेवर हल्ला करणाऱ्या ओसामा बिन लादेनचा खात्माही पाकिस्तानातच झाला होता. त्यामुळे दहशतवाद्यांचा पाकिस्तानवर मोठा पगडा असल्याचं स्पष्ट होतं.
पाकिस्तानात सैन्य किंवा दहशतवादी यांच्या पाठिंब्याशिवाय सत्तेत येता येत नाही आणि इम्रान खान तर सैन्य आणि दहशतवादी या दोघांच्या पाठिंब्याने सत्तेत आलेले आहे. त्यामुळे इम्रान खान स्वतंत्रपणे काहीच करू शकत नाही.
जगासमोर कारवाई केल्याचं नाटक इम्रान खान यांनी केलंय. हाफिज सईदच्या जमात उल दावावर बंदी टाकली आहे, पण यामुळे साध्य होईल काय हा सवाल कायम आहे.
त्यांनी असं कोणतंही धोरण हे जे पाकिस्तानच्या पूर्वेच्या सीमेवरती ज्या दहशतवादी संघटना आहेत, जैश ए मोहम्मद असेल, जमातुल दवा असेल, लष्कर ए तय्यबा असेल, यांच्या विरोधामध्ये मात्र त्यांनी कधी आक्रमक भूमिका घेतली नाही. इम्रान खान पंतप्रधान झाल्यानंतर इम्रान खान यांनी एकाही इंटरव्ह्यूमध्ये, मुलाखतीमध्ये पाकिस्तानच्या पूर्व भागामध्ये ज्या दहशतवादी संघटना सक्रिय आहेत त्यांच्या संदर्भामध्ये अवाक शब्द काढलेला नाहीये.
गुड तालिबान आणि बॅड तालिबान अशी दहशतवाद्याची व्याख्या करणारा पाकिस्तान आता त्यांच्या जाळ्यात अडकलाय. दहशतवाद्यांची मदत करून भारत आणि इतर राष्ट्रांमध्ये अशांतता निर्माण करण्याचा पाकिस्तानचा डाव आहे. पण हा डाव शिजवताना दहशतवादाची आग आता पाकिस्तानच्या घरालाच लागली आहे. Bureau report, TV9 Marathi.
आपल्यापैकी कोणी जी रक्कम अगदी लिहूही शकत नाही किंवा मग विचारही करू शकत नाही, इतकं कर्ज सध्या पाकिस्तानच्या डोक्यावर आहे. जगातला असा कोणता देश नाही ज्याच्याकडून पाकिस्ताननं कर्ज घेतलेलं नाहीये. पंतप्रधान इम्रान खान यांनी सुमारे 100 सरकारी कार्स आणि 8 म्हशी विकल्या होत्या, हे तुमच्या लक्षात असेलच. आणि त्यातच जर पाकिस्ताननं युद्ध केलं तर त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होईल, कारण पाकिस्तानमध्ये महागाई प्रचंड वाढली आहे. आधीच पाकिस्तानमधले विदेशी चलनाचा साठा संपत चाललेला आहे. एकंदरीतच युद्ध झालं तर पाकिस्तानचा विनाश अटळ आहे.
कर्जाच्या ओझ्याखाली दबला पाकिस्तान. 71 खर्ब 16 अब्ज 50 कोटी डॉलर्सचं कर्ज. जागतिक बँक आणि विविध देशांचं कर्ज. चीनच्या कर्जामुळे पाकिस्तान धोक्यात. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या पाकिस्तानवर सरकारी कार विकण्याची वेळ आली. मागील वर्षी इम्रान खान यांना सरकारी खजिना भरण्यासाठी सरकारी वाहनांचा लिलाव करावा लागला. सुमारे 100 महागड्या कार्सचा लिलाव करण्यात आला. 1994 पासून ते 2018 पर्यंतच्या कार्स यात विकल्या गेल्या. अगदी बुलेट प्रूफ कारही विकून तो पैसा सरकारी खजिन्यात टाकण्यात आला. इतकंच नव्हे तर पंतप्रधानांच्या निवासस्थानी असलेल्या 8 म्हशीही लिलावात विकल्या गेल्या. सौदी अरेबियाने केलेल्या मदतीमुळे पाकिस्तानला थोडासा दिलासा मिळाला, पण हा दिलासाही फार जास्त काळ टिकणारा नाही.
पाकिस्तानचा सध्या अर्थव्यवस्था ही अनेक समस्यांमध्ये अडकलेली आहे. पाकिस्तान हा कर्जाच्या ओझ्याखाली आहे आणि पाकिस्तानला युद्धप्रसंगी पैसा देणार कोण? अशा प्रसंगी त्यांना सौदी अरेबिया पैसा देणार नाही, IMF देणार नाही, फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स देणार नाही किंवा चीन देखील पैसा त्यांना देणार नाहीये. त्यामुळे पाकिस्तानला युद्ध हे निश्चितपणे परवडणारं नाहीये, म्हणूनच पाकिस्तान पोकळ धमक्या देतो आहे.
त्यातच पाकिस्तानची युद्धाची खुमखुमी काही कमी होताना दिसत नाही. पाकिस्तान सध्या भयानक आर्थिक संकटात सापडलाय. पाकिस्तानातली विदेशी मुद्रा 10 अब्ज डॉलर्सपेक्षाही कमी झाली. त्यामुळे पाकिस्तानला वारंवार IMF कडे जावं लागतंय. एका डॉलरच्या तुलनेत पाकिस्तानला 140 रुपये द्यावे लागतात. यावरून पाकिस्तानची अर्थव्यवस्था किती संकटात आहे हे लक्षात येतं.
पाकिस्ताननं जगातल्या सर्व देशांकडून आणि जागतिक संघटनेकडूनही कर्ज घेतलं आहे. OBORच्या माध्यमातून चीननंही पाकिस्तानभोवती आर्थिक फास आवळलेला आहे. अशा परिस्थितीत पाकिस्तानला आपल्या खर्चांमध्ये काटकसर करावी लागते. एकंदरच पाकिस्तानची परिस्थिती नाजूक आहे आणि कुठलंही चुकीचं पाऊल पाकिस्तानला विनाशाच्या वळणावर नेऊन ठेवू शकतं.
जगाच्या बाजारात पाकिस्तान कटोरा घेऊन उभा आहे. मात्र जिहाद, तालिबान, दहशतवाद, धार्मिक कट्टरता आणि टोकाचा भारत विरोध यासाठी पाकिस्तान युद्धाच्या उलगना करतोय. पाकिस्तानला आधीची देणी देणं शक्य नाही आणि युद्धाचा निर्णय जर पाकिस्ताननं घेतला तर त्याचे गंभीर परिणाम त्यांना भोगावे लागतील.
पाकिस्तानला याचे निश्चितपणे परिणाम भोगावे लागतील. जर war एस्केलेट झालं भारत आणि पाकिस्तानमधलं तर त्याची फार मोठी किंमत ही पाकिस्तानला चुकवावी लागेल, कारण कन्व्हेन्शनल वॉरफेअरमध्ये आपण पाकिस्तानच्या फार फार पुढे आहोत. त्याचप्रमाणे जर न्यूक्लिअरचा देखील आपण विचार केला त्या बाबतीमध्ये देखील आपली सज्जता ही पाकिस्तानपेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. त्यामुळे निश्चितपणे पाकिस्तानला याची मोठी किंमत चुकवावी लागेल.
धार्मिक उन्मादातून पाकिस्तान कोणतंही आततायी पाऊल उचलू शकतो. केल्यास पाकिस्तानला त्याचे मोठे परिणाम भोगावे लागतील. कंगाल झालेल्या पाकिस्तानची स्थिती अजूनच दयनीय होईल. Bureau report, TV9 Marathi.